Avenue lights, Gadhinglaj.
Gadhinglaj, Ajara, Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे लाईट्स, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
bed runners. एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता: आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
जय महाराष्ट्र. मी नागेश चौगुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण. सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयाच्या विरोधात आवाज उठवला होता आणि परप्रांतीय काय असतात हे मनसेनं दाखवून दिलेलं आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सुद्धा गडहिंग्लज तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये कायम त्यांच्या विरोधात भूमिका घेतली होती आणि हे होत असताना गडहिंग्लजमध्ये पहिला आवाज हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं उचललेला होता. गेल्या काही दिवसापूर्वी परप्रांतीयांचा जो विषय होता गडहिंग्लज शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये, एक 8-10 वर्षापूर्वी असाच प्रकार घडला. त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं परप्रांतीयांच्या विरोधात आवाज उठवला आणि त्या काळामध्ये जो परप्रांतीयांच्याकडून काही घटना घडत होत्या याला आळं बसवण्याचं काम मनसेच्या वतीनं करण्यात आलं. ह्या 15 दिवसापूर्वी एक घटना घडली आणि या घटनेमध्ये एका निष्पाप मुलीवर बलात्कार झाला आणि त्यावेळेलाही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पोलीस स्टेशनला PIंना सांगितलं होतं की सर्व बिल्डर असतील किंवा इतर लोकं असतील ज्यांच्याकडे परप्रांतीय काम करतात त्यांची एक बैठक घेऊन त्यांची ओळखपत्र, आधार कार्ड ही पोलीस स्टेशनला आणि त्या संबंधित मालकाकडे असावीत, जेणेकरून या गडहिंग्लज तालुक्यामध्ये शहरामध्ये होणारा हे जे परप्रांतीय लोक जे अन्याय करून पळून जातात आणि त्यांचा जर गुन्हेगारीचा जर आलेख बघितला तर हे जास्त जास्त आहे. आणि हे होत असताना आम्ही PIंना सांगितलं होतं की याची तात्काळ बैठक लावली पाहिजेत, पण मला काय समजत नाही की एखादी घटना घडते आणि खुर्चीमुळं हे अधिकारी बदलत जातात. आज मी जनगर्जना लाईव्हची एक मुलाखत आज बघितली आणि त्यामध्ये संबंधित PIनी त्यांची बैठक घेतो असं त्यांनी सांगितले. मी खरोखर PIंचं मनपूर्वक अभिनंदन करतो, पण मला PIंना हे पण सांगायचं आहे की याची तात्काळ बैठक घेऊन जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी PIनी येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये बिल्डर असतील आणि ज्याच्याकडे UP बिहारवाले परप्रांतीय असतील यांची तात्काळ बैठक घेऊन त्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड त्यांनी संबंधित आपल्याकडे घ्यावं आणि बिल्डरांनाही आपल्या पद्धतीनं त्यांना सांगून गडहिंग्लज शहरात होणार आहे या परप्रांतीयाच्या विळख्याचा आमच्या गडहिंग्लज शहराला एक आसरा मिळावा एवढी त्यांच्याकडे विनंती करतो. सध्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये कामाच्या निमित्तानं परप्रांतीय येत आहेत. हे खरंच परप्रांतीय आहेत की बांगलादेशी आहेत याचासुद्धा छडा या पोलीस स्टेशननं लावावा ही एक त्यांना विनंती करतो. आणि तमाम माझ्या गडहिंग्लजमधील तालुक्यामध्ये असणाऱ्या माझ्या बंधू भगिनींना, व्यापाऱ्यांना, बिल्डरांना एवढीच विनंती करतो की असे काही प्रकार जर घडत असतील आपल्या डोळ्यासमोर तर त्यांनी तात्काळ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आम्हाला कळवावं. त्याचं निरसन केल्याशिवाय शांत बसणार नाही आणि जो काही प्रकार घडेल त्याला आळा घालण्याचं काम मनसे करून देईल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायम गडहिंग्लज तालुक्यातील तमाम सर्व लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.